नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आमच्या लहानपणी आमच्या गावामध्ये प्रत्येक घराला दोन दाराचं कवाड असायचं. मग ते मोठे वाडे असोत, छोटाले घरं असोत, परंतु दोन दार त्या दरवाजाच्या चौकटीला असायचे आणि दोन्ही दार उघडताना आणि लावताना दोन्ही हात जोडले जायचे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर या दोन्हीही दाराचं चित्र दिसतंय. या चित्रावरून मी चित्रकाव्य तयार केलेलं आहे, ते आज आपल्याला ऐकविणार आहे. फरक दोन दारातला. आज सगळे घरं एका दाराचे झालेत, त्यातला फरक किती झाला आहे, माणसात किती फरक पडला आहे, हे वास्तव दाखवणारी ही कविता ऐकूया. हो, जुन्या काळची माणस होती कनवाळू फार, चौकटीला घराच्याही असायची दोन दार. जुन्या काळची माणस होती कनवाळू फार, चौकटीला घराच्याही असायाची दोन दार. तेव्हा गावातही सारे नियतीने वागायचे, दार लोटून घ्यायला दोन्ही हात लागायचे. सारे अधिकार तेव्हा कारभाराच्या मुठीत, सारे अधिकार तेव्हा कारभाऱ्याच्या मुठीत. दोन्ही दारे एकमेका रोज घ्यायची मिठीत. जुन्या काळची माणस होती कनवाळू फार, चौकटीला घराच्याही असायाची दोन दार. प्रेम आपुलकी माया होती प्रत्येक घरात, उब जाणवत होती सुरकुतल्या करात. घरी पाऊल ठेवता सारा संपायाचा सीन, घर जपायचे तेव्हा साऱ्या नात्यातली वीण. जुन्या काळची माणस होती कनवाळू फार, चौकटीला घराच्याही असायची दोन दार. एका दाराची चौकट तिला दिसेनात फटा, आता साऱ्याच घरात झाला माणूस एकटा. एका दाराची चौकट तिला दिसेनात फटा, आता साऱ्याच घरात झाला माणूस एकटा, एका हाताने लोटून आता दार बंद होते. एका शब्दाने बोलून नाते संपविता येते. एका हाताने लोटून आता दार बंद होते. एका शब्दाने बोलून नाते संपविता येते. जुन्या काळची माणस होती कनवाळू फार, चौकटीला घराच्याही असायची दोन दार. आणि या शेवटच्या ओळी, दोन दारांच्या घरात होते कनवाळू मन, आता दाटते उरात एक एक आठवण. दोन दारांच्या घरात होते कनवाळू मन, आता दाटते उरात एक एक आठवण. जुन्या काळची माणस होती कनवाळू फार, चौकटीला घराच्याही असायाची दोन दार. चौकटीला घराच्याही असायाची दोन दार. धन्यवाद. हे चित्रकाव्य आपणास आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.